नागपुर के पदवीधर मतदार संघ में नई मतदाता पंजीकरण प्रक्रिया आज से शुरू हो गई है। शहर के प्रत्येक विधानसभा और ब्लॉक स्तर पर पंजीकरण कक्ष स्थापित किए गए हैं। कांग्रेस ने पूर्व विदर्भ में इसी पद्धति से तैयारियां शुरू कर दी है। पिछले चुनाव की तुलना में इस बार अधिक मतदाता सक्रिय होंगे और पंजीकरण तथा मतदान की प्रक्रिया में सतर्कता बरती जा रही है। कांग्रेस नेता विकास ठाकरे ने बताया कि पिछले पाँच वर्षों में छह जिलों में पदवीधरों के मुद्दों पर काम किया गया है और पार्टी की ताकत के साथ चुनाव में पूरी सक्रियता दिखाई जाएगी।
मला वाटतं की मागच्या काळामध्ये आमच्या महानगरपालिकांच्या आयुक्तांची भूमिका मला काही समजून नाही झाली आहे. या राज्यात सरकार महायुतीचं आहे, त्या सरकारचे मुख्यमंत्री नागपुरातले आहे आणि नागपुरातल्या जनतेला अन्याय झालेला कधी सहन होणार नाही. परंतु हॉकर्सच्या बाबतीत आपण जो प्रश्न विचारलेला आहे, जे लायसन्सधारी हॉकर्स आहे त्यांना सुद्धा व्यवसाय करण्यासाठी मज्जाव करण्यात येत आहे. त्यांना पोलिसांच्या मार्फत जर दुकान सामान घेऊन विकत असेल तर गाडीत डांबून त्यांना पोलीस लाईन टाकीला नेऊन टाकण्यात येते आणि या कामी पूर्ण पोलीस यंत्रणा बर्डीच्या एकाच रोडवर आहे. शहरात का एकाच बर्डीचा रोड आहे का? आणि त्या रोडवर ज्या ऐंशी लोकांना महानगरपालिकेने लायसन्स दिले त्या लोकांना सहा महिन्यापासून उपासमारीची वेळ आली आहे. लोक आत्महत्या करण्यास तयार आहे आणि अशा वेळेस आयुक्तांना कित्येकदा विनवणी करून सुद्धा अजून पोलीस फोर्स वाढवून त्या लोकांना गाडीत डांबून नेण्यात येते आणि तिथे सदैव कॉर्पोरेशनचा पूर्ण स्टाफ, अतिक्रमणचा आणि पोलीस यंत्रणा हा एकाच रोडवर का आहे? या शहरामध्ये अनेक सहाही मतदारसंघात मोठ्या व्यापारपेठा आहे. प्रत्येक व्यापाऱ्याच्या व्यापारपेठामध्ये कुठे ना कुठे या शहरातला माणूस आपला उदरनिर्वाह चालवण्यासाठी काही ना काही विकतो आणि निघून जातो. याचा त्रास या आयुक्तांना का होत आहे? आणि आणि म्हणून मी सांगतो की या शहरातल्या लोकांनी रस्त्यावर उतरावं ही वेळ प्रशासनाने आणू नये, लोकांवर इतका अन्याय करू नये. काही व्यापाऱ्यांसाठी, आणि त्या व्यापाऱ्यांचंही म्हणणं आहे की ज्यांना लायसन असेल त्यांनी व्यवसाय करा, बिना लायसनच्या लोकांनी आमच्या दुकानाचा रस्ता अडवू नये, याच्याशी मी सहमती आहे. परंतु तुम्ही सरसकट सहा महिन्यापासून कोणाला बेरोजगार करत असेल, त्यांच्यावर उपासमारीची वेळ येत असेल, त्यांना अशी जागा दाखवता की तिथे ग्राहकच नाही जात, तिथे व्यवसायच नाही करू शकत, तर मला वाटते की हा अन्याय आहे आणि नागपुरातली जनता कुठलाही अन्याय सहन करत नाही. कोणतंच सरकार या नागपुरातल्या कुठल्याही वर्गावर होणारा अन्याय सहन करू शकत नाही. आणि मला वाटते की आम्ही मुख्यमंत्र्यांना याबाबत सांगू आणि अधिकाऱ्यांनी ही भूमिका बदलली नाही तर रस्त्यावर उतरून आम्हाला आंदोलन करावं लागेल आणि सामान्य जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी म्हणूनच आम्हाला जनतेने निवडून दिला आहे. आणि त्यांचे प्रश्न सोडत असताना जर या अधिकाऱ्यांची अशी ताठर भूमिका असेल तर त्याला उत्तर देण्याचं काम सुद्धा शहरातले नागरिक आणि आम्ही काँग्रेसचे लोक करणार आहोत.
विधान परिषद के सदस्य अभिजीत वंजारी ने कहा कि इस बार मतदान अधिक ताकतवर होगा और पदवीधरों को चुनाव और उनके अधिकारों की पूरी जानकारी है. नागपुर में कांग्रेस पूरी तैयारी के साथ चुनाव प्रक्रिया में भाग ले रही है.
नाही, तयारी जोरात आहे, तयारी जोरात आहे, पण सर्व तयारी मी मीडियासमोर सांगणार नाही, कारण ही स्ट्रॅटेजीची निवडणूक आहे. ही सगळ्या गोष्टी मीडियासमोर सांगता येणार नाही. परंतु ज्या पद्धतीनं त्या मागच्या निवडणुकीच्या पूर्वी आणि गेल्या पाच वर्षामध्ये सहा जिल्ह्यांमध्ये सातत्याने संपर्क, विधान परिषदमध्ये जे का पदवीधर आमदाराकडनं अपेक्षित आहे ते सर्व कामं आणि त्याच्याशिवाय पक्षाचं पाठबळ, या सगळ्या गोष्टी घेऊन आम्ही या निवडणुकीला समोर जाणार आहे आणि त्याच्यामुळे कॉन्फिडन्स पूर्ण आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये सर्व काँग्रेस पक्ष आणि महाविकास आघाडी यांच्या माध्यमातून मागच्या वेळेस जे शक्य झालं नव्हतं, जे काही आपण मतदार नोंदवले होते त्याच्यापेक्षा दुपटीनं यावेळेस मतदार नोंदवले जातील याची मी खात्री देतो.
म्हणजे भाजपला पुन्हा पराभूत करण्यासाठी तुमची रणनीती तयार.
शंभर टक्के रणनीती आमची तयार आहे.